शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा.
लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणारे राज्यातील एकमेव गाव शेंदला गावातील महिलांनी भरले शंभर टक्के ऑफलाईन अर्ज. संत गजानन महाराज सेवा समितीचा पुढाकार, सर्व विभाग आणले एकाच छताखाली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे शंभर टक्के अर्ज भरणारे राज्यातील एकमेव गाव हे mehakar तालुक्यातील शेंदला गाव ठरले आहे. त्याचे कारण म्हणजे गावातील संत श्री गजानन महाराज सेवा समिती ठरली आहे. या समितीने गावातील महिलांना लाडकी बहीण योजनेला लागणाऱ्या कागदपत्रांसह झेरॉक्स मशीन सुद्धा एकच ठिकाणी एकाच छताखाली उपलब्ध करून दिली आहे. तर सर्व विभाग ही एकाच छताखाली आणले. परिणामी अर्ज भरताना महिलांचा वेळ, पैसा आणि त्रासही वाचला. मात्र या चारशे सत्तर पैकी अर्ज भरलेल्या महिलांना फक्त ऑनलाईन अर्ज भरताना त्रास होत असून तीस टक्के महिलांचे अर्ज ऑनलाईन भरले आहेत. संत गजानन महाराज सेवा समितीच्या या उपक्रमाचे ग्रामस्थांनी सुद्धा कौतुक केले असून महिलांनी देखील आभार मानले आहेत.
माझं नाव आशा केशवराव रहाटे. लाडकी बहीण योजना या त्याला गजानन महाराज संस्थांनी खूप मदत केली. आमच्या बायांना कुठेच एक रुपया खर्च करायचा काम पडला नाही, कुठं त्रास झाला नाही, जा गोंधळ झाला नाही, सगळं व्यवस्थित संस्थांना काम पार पडलं. त्यामुळे मी गजानन महाराज संस्थांचे आभार.
संत गजानन महाराज सेवा समिती यांनी एकाच छताखाली अगदी चांद्यापासून बांध्यापर्यंत या गावकुसातल्या सगळ्या महिलांना या ठिकाणी एकत्र आणलं, शासनाच्या दरबारातील सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्र केलं आणि निशुल्कपणे हे अर्ज भरण्याची सुविधा इथं उपलब्ध करून दिली. अलीकडं जर पाहिलं आपण बातम्यांमध्ये तर तालुक्याच्या ठिकाणी महिलांची फार मोठी गर्दी, गोंधळ, मजुरी बुडते, कामही बुडते आणि शेतीतली कामही थांबतात. या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आमच्या या सेवा समितीने अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं.